नमस्कार, मी वैष्णवी. MCN NEWSच्या जालना बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत. आतापर्यंत जालन्यात घडलेल्या महत्त्वाच्या घडामोडींवर नजर टाकूयात.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी, the skill to heal, the spirit to care.
आता सविस्तर बातम्या. भोकरदन पोलिसांनी विविध गुन्ह्यांमध्ये आरोपी असलेल्या आणि नागरिकांमध्ये दहशत पसरवणाऱ्या आरोपीची धिंड काढली आहे. कृष्णा सहाने असं या गुन्हेगाराचं नाव आहे. भोकरदन पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किरण बिडवे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी आज भोकरदन पोलीस ठाणे हद्दीत आणि परिसरामध्ये शहरातील व्यापाऱ्यांमध्ये दहशत पसरवणाऱ्या आरोपींची धिंड काढली आणि विविध गुन्ह्यांमध्ये आरोपी असलेल्या कृष्णा सहाने या सराईत गुन्हेगाराची आज धिंड काढली आहे. कृष्णा सहाने बऱ्याच दिवसांपासून पोलिसांच्या रडारावर होता. तो विविध गुन्ह्यांमध्ये सामील होता. त्यामुळे आज पोलिसांनी त्याची ही दहशत कमी करण्यासाठी चक्क त्याच्या हातात बेड्या ठोकत धिंड काढली. धनंजय मुंडे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या प्रतिमेला जालन्यामध्ये जेसीबीद्वारे दुग्धाभिषेक करण्यात आलेला आहे. धनंजय मुंडे समर्थक गजानन ढाकणे यांनी आमदार धनंजय मुंडे यांना पुन्हा एकदा मंत्रिमंडळात घेण्याची मागणी देखील केली आहे. माजी मंत्री राष्ट्रवादीचे आमदार धनंजय मुंडे यांच्या वाढदिवसानिमित्त जालन्यामध्ये त्यांच्या प्रतिमेला जेसीबीद्वारे दुग्धाभिषेक घालण्यात आला. आमदार धनंजय मुंडे यांच्या समर्थकांकडून फुले उधळत त्या ठिकाणी जेसीबीमधून प्रतिमेवर दुग्धाभिषेक घालत वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी समर्थकांकडून आमदार धनंजय मुंडे यांच्या मंत्रिमंडळात पुन्हा एकदा समावेश करावा अशा प्रकारची मागणी करत जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली.
आज या ठिकाणी आम्ही मंठा चौफुली जालना या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे माजी कॅबिनेट मंत्री नामदार धनंजयजी मुंडे साहेब यांचा वाढदिवस जालना शहरामध्ये आम्ही आज विशेष साजरा केला आहे. जसं की जेसीबी लावून त्यामध्ये साहेबांचा दूध आणि फुलं टाकून साहेबांचा दुग्ध अभिषेक आम्ही या ठिकाणी सर्व मित्रमंडळाच्या वतीनं या ठिकाणी केलेला आहे. या महाराष्ट्र राज्यामध्ये ते एक तरुणाचा एक चेहरा म्हणून नामदार धनंजय मुंडे साहेबांकडे पाहिलं जातं आणि जे काही अशा महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये या वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही महाराष्ट्र शासनाला एक विनंती करेन की धनंजय मुंडे साहेबासारखाचा माणूस या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये असायलाच पाहिजे, ही आमची सर्वांची इच्छा आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी सर्वांनी आज एक चांगल्या उत्सवाच्या वातावरणामध्ये सर्व जालनावासी आमचे मित्रमंडळाच्या वतीने साहेबाचा वाढदिवस या ठिकाणी आम्ही साजरा केलेला आहे.
शिक्षण विभागाच्या वतीनं नवोदयच्या परीक्षा घेण्यात येणार असून यासाठी विद्यार्थ्यांनी एकोणतीस जुलैपर्यंत इयत्ता पाचवीच्या विद्यार्थ्यांनी ऑनलाईन फॉर्म भरावा असं आवाहन शिक्षणाधिकारी संगीता भागवत यांनी केलं आहे.
शिक्षण विभागाच्या वतीनं दरवर्षी नवोदयाची परीक्षा घेण्यात येत असते. यामध्ये पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी ही परीक्षा घेण्यात येते. यावर्षी तेरा जुलैपासून ते एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत विद्यार्थ्यांनी फॉर्म भरावं असं आवाहन करण्यात आलं आहे. यावर्षी जास्तीत जास्त पाचवीच्या विद्यार्थ्यांना नवोदयच्या परीक्षेसाठी बसवण्याचे प्रयत्न शिक्षण विभागाच्या वतीनं असणार असून विद्यार्थ्यांनी देखील परीक्षा द्यावी. त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये परीक्षा कशा पद्धतीची असते याची माहिती देखील विद्यार्थ्यांना होणार असून शिक्षण विभागाच्या वतीनं यावर्षी जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी परीक्षेत बसावं असं आवाहन प्राथमिक शिक्षण अधिकारी संगीता भागवत यांनी केलं आहे.
जुलै एंडिंगपर्यंत हे भरायचे आहे आणि सन्माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी शंभर टक्के फॉर्म म्हणजे शंभर टक्के विद्यार्थी ह्याच्यामध्ये समाविष्ट व्हावे यासाठी आम्ही प्रयत्न करतो आणि जास्तीत जास्त फॉर्म कसे बाबत आमच्या स्तरावरून नियोजन करण्यात येत आहे आणि जास्तीत जास्त विद्यार्थी नवोदयला लागतील त्याचे आम्ही म्हणजे नियोजन करण्यात येत आहे. त्याप्रमाणे अंमलबजावणी येत्या कालावधीमध्ये होईल.
किती जागा राहतील नवोदयाच्या विद्यार्थ्यांच्या आणि परीक्षा कशा पद्धतीची असेल?
परीक्षा हे दोन पेपर असतात. त्याचं जागेविषयी वगैरे थोडंसं तर नवीन असल्यामुळे मला पण माहीत नाही. सरासरी ऐंशी जागा असतात.
किती जागा?
परतूर तालुक्यातील सादोळा फाटा इथं खामगाव पंढरपूर दिंडी महामार्ग अर्धवट अवस्थेत आहे. एका विशिष्ट व्यक्तीसाठी प्रशासन या ठिकाणी काम करत नसल्याचा आरोप यावेळी सादोळा येथील रहिवाशांनी केलेला आहे. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर त्यांनी उपोषण देखील सुरू केले. खामगाव पंढरपूर दिंडी महामार्गामुळे marathwada, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्र जोडला गेला आहे. मात्र हा महामार्ग माजलगाव तालुक्यातील सादोळा फाटा इथं पाचशे मीटर अर्धवट अवस्थेत आहे. एका विशिष्ट व्यक्तीला भूसंपादन करून लाभ देण्यासाठी हा महामार्ग रखडल्याचा आरोप येथील ग्रामस्थांनी केला आहे. शिवाय या महामार्गाचं काम झालं नसल्यामुळे लोकांना या गोष्टीचा नाहक त्रास सहन करावा लागतोय. त्यामुळे साळोदा येथील गावकऱ्यांनी जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू केलं आहे.
पंढरपूर खामगाव हा महामार्ग सादोळ्याहून जरी जात असला तरी हा महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्याला जोडल्या जातो आहे आणि हा महामार्ग सादोळा येथे एका ब्लॅकमेलरनं, छछूर ब्लॅकमेलर मेलरनं तिथल्या आमदाराच्या दबावापोटी प्रशासनावर दबाव आणला. प्रशासन त्याला झुकलेलं आहे. प्रशासनानं खरं म्हणजे त्याच्यावर कारवाई करून त्याला मध्ये जेलमध्ये टाकायला पाहिजे होतं. आणि हा रस्ता कुठंही पंढरपूर खामगाव रस्ता पूर्ण याच्यामध्ये कुठेही संपादन झालेलं नाही, पण संपादन करून मला फायदा मिळवून द्या यासाठी तो जर अडवत असेल आणि प्रशासन त्याला जर त्याच्या दबावाला बळी पडत असेल तर त्याविरुद्ध प्रशासनाच्या मठ्ठ अधिकाऱ्याच्या विरुद्ध आम्ही आज या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहे.
किती लोक आहेत आणि काय अडचण येते रस्ता होत नसल्यामुळे?
नाही, काड माणसं जरी कमी असले तरी अडचण अशी की ती एक सादोळ्यापुरतीच मर्यादित नाही. हा हा रस्ता पुढं इकडे जालन्याला जातो, खामगावला जातो आणि इकडं ह्याला प-, पश्चिम महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भाला जोडणारा हा रस्ता आहे. आणि हा रस्ता पाचशे मीटर काहीच कारण नसताना, कुठे संपादन न करता, काही न करता, कशी तरतूद न नसताना एक व्यक्ती त्या स्वतःला पैसे मिळण्यासाठी ब्लॅकमेल करीत असेल आणि शासन जर त्याला दबत असेल तर मग त्याविरुद्ध आवाज उठवण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.
काय मागणी आता?
आता ही एवढीच मागणी की हा रस्ता पंधरा दिवसाच्या आत चालू झाला पाहिजे आणि हा लवकरात लवकर संपला पाहिजे.
नाव सांगा.
मी हरिभाऊ सोळंके.
वेळ झाली आहे जालना बातमीपत्रात इथेच थांबण्याची. पाहत रहा MCN news. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टी एम टी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टी एम टी, फैसला जो मजबूत हो.
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna. Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा I C U, N I C U, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of hundred with stent boost cath lab, modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, C C U, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, चोवीस तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.
Kothari International Dream School, C B S E pattern, शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी प्रवेश देणे सुरू. शैक्षणिक वर्षासाठी एल के जी ते नववी पर्यंत ॲडमिशन सुरू.
आमचे वैशिष्ट्ये: जालना शहरातील पहिली हायटेक वायफाय कॅम्पस असलेली इंग्लिश शाळा, डिजिटल क्लासरूम आणि आयपॅड सुविधा उपलब्ध, वातानुकूलित क्लासरूम, बस सुविधा देखील उपलब्ध, क्षेत्र भेट आणि गेस्ट लेक्चर, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास. एन सी ई आर टीच्या धर्तीवर सी बी एस ई पॅटर्नची सुविधा उपलब्ध. अनुभवी शिक्षक वृंद, प्रशस्त क्लासरूम आणि प्रशस्त मैदान, रोबोटिक्स आणि कोडिंग यासह अनेक सुविधा विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध. आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी एकदा अवश्य भेट द्या. Kothari International Dream School, J E S महाविद्यालयाजवळ, देऊळगाव राजा रोड, जालना. संपर्क नऊ सहा सात तीन दोन तीन सहा शून्य शून्य सात किंवा नऊ शून्य सहा सात सात नऊ एक शून्य शून्य सात.
मत्स्योदरी शिक्षण संस्था संचलित अंकुशराव टोपे महाविद्यालय जालना कनिष्ठ आणि वरिष्ठ महाविद्यालयात प्रवेश देणे सुरू. महाविद्यालयास बँगलोर येथील नॉर्क मार्फत पूर्ण मूल्यांकनात तिसरा सायकल मध्ये अ दर्जा प्राप्त करणारे जालना जिल्ह्यातील प्रथम महाविद्यालय, तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठाच्या शैक्षणिक अंकेक्षणात अ दर्जा प्राप्त केला असून I S O प्रमाणे दोन हजार नऊ दोन हजार पंधरा प्रमाणे निसर्गरम्य वातावरणातील महाविद्यालयात आपला प्रवेश आजच निश्चित करा. कनिष्ठ महाविद्यालयात कला, वाणिज्य, विज्ञान आणि एच एस सी व्होकेशनल साठी अकरावी व बारावी वर्गात प्रवेश देणे सुरू आहे. विज्ञान शाखेसाठी क्रॉप सायन्स, इलेक्ट्रॉनिक विषयांची विशेष उपलब्धता. अकरावी आणि बारावी साठी व्यवसायाभिमुख courses, accounting, financial and office management, marketing and retail management, logistic material management यासाठी विशेष प्रवेश देणे सुरू. वरिष्ठ महाविद्यालयात B A, B Com, B S C, B C A या वर्गातून नवीन शैक्षणिक धोरणानुसार प्रवेश देणे सुरू आहेत. बी ए प्रथम वर्षात प्रवेशासाठी आपल्याकडे अनेक विषय उपलब्ध आहेत, जसे की मराठी, हिंदी, इंग्रजी, उर्दू, भूगोल, मानसशास्त्र, इतिहास, समाजशास्त्र, राज्यशास्त्र, लोकप्रशासन आणि अर्थशास्त्र या सर्व विषयांची उपलब्धता.
पदव्युत्तर विभाग एम ए यासाठी उपलब्ध विषय आहेत मराठी, हिंदी, इंग्रजी, भूगोल, इतिहास, मानसशास्त्र, अर्थशास्त्र, समाजशास्त्र, राज्यशास्त्र, लोकप्रशासन. एम कॉम, एम एस सी संगणक शास्त्रामध्ये प्रवेश देणे सुरू आहे. पीएच डी साठी उपलब्ध संशोधन केंद्र, संशोधन विषय इंग्रजी, भूगोल, मानसशास्त्र, इतिहास, समाजशास्त्र, मराठी, हिंदी, वाणिज्य, लोकप्रशासन, अर्थशास्त्र. विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी महाविद्यालयातर्फे विशेष प्रयत्न. क्रीडापटूसाठी भव्य क्रीडा सुविधा, संगणीकृत ग्रंथालय, मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृहाची व्यवस्था. आमचा पत्ता मोतीबाग रेल्वे ओव्हरब्रिज जवळ, जुना जालना. प्रवेश माहितीसाठी संपर्क उपप्राचार्य डॉक्टर संजय पाटील, ब्याऐंशी पंच्याहत्तर एक्कावन्न छप्पन्न ब्याण्णव. उपप्राचार्य प्राध्यापक पांडुरंग खोजे, चौऱ्याण्णव एकवीस अडुसष्ट पंच्याऐंशी अडुसष्ट. प्राचार्य डॉक्टर दादासाहेब गजहंस, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी अकरा सत्त्याण्णव एकसष्ट. अंकुशराव टोपे महाविद्यालय जालना. प्रवेशासाठी आजच संपर्क करा.
दादा, हे बेस्ट कॉलेज आहे.
पण आम्ही तर आजोबांच्या काळापासून एकाच कॉलेजमध्ये शिकलो.
पण दादा, या कॉलेजमध्ये ऑलराऊंड डेव्हलपमेंट होते.
बाबा, त्या लंडनच्या कंपनीला नकार कळवला बरं का मी. आणि तुझ्या आर्चरीचं काय झालं?
बाबा, पुढच्या महिन्यात तुमचा मुलगा नॅशनल खेळणार आहे.
पण तुमचं नेमकं कॉलेज कोणतं?
J E S College Jalna.
Trust matters. Since six decades, J E S College Jalna.
Sir नमस्कार.
हम्म.
इथे कस काय?
हेच ते कॉलेज जिथे माझं स्वप्न पूर्ण झालंय.
Every structure and every activity of J E S College leads to an all-round development of students. An esteemed heritage of institutions in Jalna offers education for classes eleventh and twelfth with arts, science, commerce and M C V C with special emphasis on bifocal courses. Additionally, institution also provide U G program in B A, B S c, B Com and B C A as well. P G program in M A, M S c and M Com align with N E P twenty twenty. It's a legacy of excellence and bright career.